आणि सगळ्या गावकऱ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि जाता जाता एक गंमत म्हणून सांगतो तुम्हाला, लोकसभेतली गंमत आठवली म्हणून सांगतो. मला अनेक मुलांनी विचारले की भैया तुम्ही बोलत का नाही? म्हटलं तिथं नंबर यायला लागतो. विधानसभेची पद्धत वेगळी आहे कामकाजाची आणि लोकसभेची कामकाजाची पद्धत वेगळी आहे. लोकसभेत सकाळी प्रश्न उत्तराचे तास असतात, मग त्यात लेखी उत्तर आणि तोंडी उत्तर असे दोन प्रकार, आणि ही एक तासात संपवायचं असतं. आणि नेमकं त्यावेळेस सभापती बसतात ओम बिर्ला, त्या एक तासभर सकाळी 11ला बरोबर सुरू होतं, 12पर्यंत हे चालतं. आणि चालू असताना ते प्रश्न घेतात, त्यांच्या मनावर आहे. ह्या अधिवेशनात दोन खासदारांनी मला एक किस्सा सांगितला, चाललंच नाही कारण का त्या मतचोरीवरून आमचा बहिष्कारच होता. गप्पा मारत असताना दोन खासदार आहेत आपल्या राज्यातलेच, त्या खासदारांनी मला किस्सा सांगितला की बोलायला मिळत नाही. एका खासदाराची बायको, त्याचा ड्रॉमध्ये नंबर लागलेला, म्हणून तो कसा बोलतोय हे बघायला गॅलरीत बसलेले होते, वर त्या प्रेक्षक गॅलरीत बसलेले होते. आणि 5 वाजले तरी त्याचा नंबर येणार नाही, 5:15 झाले तरी नंबर येणार नाही. 5:20ला ती गेलं मार्शलकडे आणि म्हणाले की अरे माझा रितसर नंबर नाव आहे यादीत, मला बोलू दे, माझी बायको बसली वर, त्यांनी दाखवलं खोलून वर बायको बसली. मग ते मार्शलने एक 2-3 खासदार झाले की त्याचा नंबर जरा वर घेतला आणि बोलू दिलं. मग ते बोललं. ते बोलल्यानंतर एक जी बोललेला खासदार होता आणि ज्यांची बायको आली होती ती महाविकास आघाडीतली होती. मग महायुतीतले एक खासदार म्हटले तुझा नंबर कसा लागला? त्यांनी सांगितलं. मी सांगितलं मार्शलला बायको आली आणि माझी इज्जत ठेव काय तर, म्हणून त्यांनी दिली संधी म्हणले बोलायला. हे महाशय उठले, त्या मार्शलकडे गेले, यांची बायको बिको काय आली नव्हती. तर त्या प्रेक्षक गॅलरीत 5-6 बायका बसलेल्या होत्या. ह्यांनी खालनं हात केला असा, वरनं पण एका बाईनं हात केला खाली. ह्यांनी सांगितलं माझी बायको आली, माझा बी नंबर लाव. त्या मार्शलने लावून टाकला नंबर. हे बोलली. मी माझ्या मंडळी माझ्यावर आल्या होत्या दिल्लीला, म्हणलं ह्या दोघांनी असं केले. मला म्हणले असं काय करायला जाऊ नका, तिसरीच बाई दाखवा चाल मार्शल. गंमत म्हणून सांगितलं किस्सा. तिथं ते नियमाप्रमाणेच बऱ्यापैकी कामकाज चालतं, तरी आम्ही प्रयत्न करतो. ताई संधी द्यायचं काम करतात आम्हाला तिथं. वेळप्रसंगी सभापतींना भेटून भांडून आपल्या खासदारांना कसं बोलायला मिळेल याच्यावरती काम करण्याची संधी त्या ठिकाणी ताई उपलब्ध करून देतात. असो, पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि रजा घेतो. आणि ग्रामसेवक असतील तर जे पांडुरंग फुंडकर फळबाग योजना आहे, बांधावर जी फळबाग करायची आहे आणि 5 एकराच्या खाली आहे, तर ते आवर्जून 100% कसं पूर्ण होईल गावामध्ये या दृष्टिकोनातून बघा. आणि माती परीक्षण जी केंद्राची योजना आहे, कृषी विभाग जरा त्या बाबतीत अतिशय उदासीन आहे, तर काम करत नसतील तर मला सांगा. प्रत्येकाचं माती परीक्षण झालं पाहिजे आणि त्याच्यावरच मग पुढच्या गोष्टी केंद्राच्या ज्या स्कीम्स आहेत त्याचे बऱ्यापैकी बेनिफिट्स शेतकऱ्यांना मिळतील. तर या सर्व गोष्टींचं ज्ञान गावातल्या विशेषतः तरुण पिढीला करून द्या. आणि शक्यतो गावात किंवा आजूबाजूला जेवढे शेती औषधाची दुकानं आहेत, कृषी केंद्र आहेत, ह्यांना माहिती द्या. म्हणजे ते ऑटोमॅटिक आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्या बाबतीतलं स्कीमचं ज्ञान अवगत करतील आणि शेतकरीसुद्धा त्याचा फायदा घेतील. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब. आणि आजचा हा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी संपन्न झाला, संपला असं सर्वांच्या वतीनं, संयोजक कमिटीच्या वतीनं सांगतो.